श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा श्रावण महिन्यात या बारा राशींपैकी सहा राशी ह्यांचं नशीब हे चमकणार आहे. महादेवांना या सहा राशी अतिशय प्रिय आहेत. तर श्रावण महिन्यात कोणत्या राशींचं नशीब चमकणार आहे तर त्या जाणून घेऊया. तर त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार त्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तसेच अनेक शुभयोग या श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी घडत आहे. या शुभयोगांदरम्यान महादेवांसह माता पार्वतीची पूजा केल्यास भक्तांच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. भगवान शिवाला सहा राशी खूप आवडतात. या राशींवर भगवान शिवांचा विशेष आशीर्वाद असतो. त्यांच्या कृपेने भक्तांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. तर त्या कुठल्या सहा भाग्यवान राशी आहेत त्या आपण जाणून घेऊया. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर यात सर्वात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. भगवान शिवाला मेष रास अतिशय प्रिय आहे. या राशीची देवता मारुती राया आहे, जे भगवान शिवाचे रुद्र अवतार आहेत असं मानलं जातं. उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून मेष राशीसाठी श्रावण महिना अतिशय शुभ असणार आहे. सध्या धनाचा स्वामी बृहस्पती मेष राशीच्या पृथ्वीगृहात स्थित आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांना श्रावणामध्ये विशेष आर्थिक लाभ मिळणार आहे. यानंतरची भाग्यवान रास आहे ती म्हणजे वृषभ रास. आदिशक्ती माता पार्वती ही वृषभ राशीद्वारे पूजली जाणारी देवी आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांवर भगवान शिव विशेष कृपा करतात. वृषभ राशीसाठी श्रावण महिना शुभ ठरणार आहे. सध्या वृषभ राशीमध्ये गुरु आणि मंगळ हे स्थित आहेत. यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी श्रावण महिना अतिशय शुभ असणार आहे. यावेळी सूर्यदेव आणि शुक्रदेव हे कर्क राशीत आहेत. त्याचबरोबर गुरु आणि मंगळाची शुभ राशींची ही राशी ही कर्क राशींवर पडत आहे. या राशींमध्ये देवगुरु बृहस्पती श्रेष्ठ आहे. या राशींच्या पूज्या पूज्य देवतांचे दैवत हे महादेव आहेत, भगवान शिव आहेत. यासाठी कर्क राशीच्या लोकांवर महादेवांची विशेष कृपा असणार आहे. यानंतरची भाग्यवान रास आहे ती म्हणजे तूळ राशी.
तूळ राशीची देवता देवी पार्वती आहे. या राशीसाठी श्रावण महिना करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अतिशय शुभ राहणार आहे. या राशीत शनिदेव श्रेष्ठ आहेत, त्यामुळे तूळ राशीला करिअरच्या बाबतीत विशेष अडचणी येणार नाहीत. त्याचबरोबर श्रावण महिन्यात तूळ राशीच्या लोकांवर भगवान शंकरांची विशेष कृपा असणार आहे. यानंतरची भाग्यवान रास आहे ती म्हणजे मकर रास. महादेव हे मकर राशीचे पूजनीय दैवत आहे. ही रास भगवान शिवाची सर्वात आवडती रास आहे. या राशीच्या लोकांवर न्यायदेवता शनिदेवसह भगवान शिवाची कृपा असते. सध्या शनिदेव हे मकर राशीच्या लोकांची परीक्षा घेत आहेत. परीक्षेत यश मिळाल्यावर मकर राशीच्या लोकांना जीवनाचा मुख्य आधार मिळणार आहे. लवकरच मकर राशीच्या लोकांना साडेसातीपासून मुक्ती मिळणार आहे. यानंतरची आणि शेवटची भाग्यवान रास आहे ती म्हणजे कुंभ राशी. भगवान शिव देखील शिव देखील कुंभ रास अतिशय प्रिय आहे. या राशीची देवता भगवान शिव आहे. कुंभ राशीच्या लोकांवर त्यांचा विशेष आशीर्वाद राहतो. साडेसातीच्या काळात व्यक्तीला जीवनातील कठीण टप्प्यातून जावे लागते, पण कुंभ राशीच्या लोकांना फक्त सामान्य समस्यांना सामना करावा लागतो. शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावर श्रावण महिन्यात होईल. त्यांच्या कृपेने तुम्हाला शुभ कार्यात नक्कीच यश मिळणार आहे. त्याचबरोबर आर्थिक स्थिती देखील सुधारणार आहे. श्रावण महिना हा शुभ राहणार आहे. तर ह्या होत्या त्या सहा सा भाग्यवान राशी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.